गणराज प्रतिष्ठान सार्वजनिक मित्र मंडळाच्या वतीने गणरायाचे भव्य स्वागत, ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक संपन्न. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून गणराज प्रतिष्ठान सार्वजनिक मित्र मंडळाच्या वतीने गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. त्यानिमित्तानेच आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता शिवतीर्थ चौक या ठिकाणाहून गणराज प्रतिष्ठान सार्वजनिक मित्रमंडळाच्या वतीने गणरायाचे भव्य स्वागत करण्यात आले. अतिशय डीजेच्या तालावर नाचत गाजत, फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. गणरायाचे स्वागत करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी सौ अल्पा अनुप अग्रवाल यांच्या व माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, नगरसेवक आरतीताई पवार यांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. प्रसंगी या ठिकाणी माजी अरुण पवार, गणराज प्रतिष्ठान सार्वजनिक मित्रमंडळ अध्यक्ष अनिल भाऊ पाटील, उपाध्यक्ष विश्वनाथ उर्फ छोटूभाऊ खरात, राहुल अग्रवाल, संजय अग्रवाल, पैलवान राकेश कुलेवार आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर या गणेश उत्सवासाठी गणराज प्रतिष्ठान पद्मनाभ नगर साक्री रोड धुळेचे अध्यक्ष अनिल भाऊ पाटील, उपाध्यक्ष विश्वनाथ उर्फ छोटूभाऊ खरात, कार्याध्यक्ष अनिल थोरात, सहकार्याध्यक्ष रविराज चव्हाण, सचिव देवदत्त तोरणे, खजिनदार तिलक अग्रवाल, सदस्य बंटी सोनवणे, पुष्पक अग्रवाल, दर्शन बोरसे, सोशल मीडियाचे भावेश अग्रवाल, सदस्य प्रथमेश पाटील, ज्ञानदीप थोरात, उज्ज्वल थोरात, दिनेश मोरे, जुनेद शेख, योगीराज खोंडे, कल्पेश दसपुते, सागर अग्रवाल, योगेश मराठे, यश वाघ आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी गणेश उत्सव निमित्त भव्य गणरायाचे स्वागत करण्यात आले.